काय सांगाल आप्पाजी, अमरावती जिल्ह्याचे भावी खासदार कोण? बळवंत वानखडे, नवनीतजी राणा की दिनेश बुब?
हे आपला नवनीत राणा.
का बरं आप्पा?
हां, चांगले वर्कर आहे ते, चांगले काम करणारी बाई आहे ती. म्हणजे संसदमध्ये चांगले प्रश्न विचारते ती. हे म्हणजे चांगली आहे ते काम करणारे. जशी यशोमती ठाकूर होते ना, तशी ती बाई आहे. यशोमती ठाकूर आम्ही पूर्णानगर, मी प्रॉपर पूर्णानगरचा तसा पाहिलं तर, पण भरपूर कामं करून घेतले आम्ही यशोमती ठाकूरकडून पूर्णानगरचे प्रॉपर. इथं काही विकासच देत नाही 2 वर्षापासून, काहीच नाही सर, झिरो बजेट आहे इथं. इथले कार्यकर्ते की बरोबर नाही, दोष देऊ नये विद्यार्थीला आमचे, पण ते खरोखर यशोमती ठाकूर चांगले होते. आम्ही भरपूर कामं करून घेतले. जिथं तुम्ही नवनीत राणा आणलं, भाजपा चेहरा बाबा, तर भारताचं तेच तेच बरं, मोदी मोदी मोदी, आणि खरोखर चांगला माणूस आहे तो देशासाठी बरं. आता हे तर हे पिल्लू विल्लू आहे, हे कमी जास्त.